भातसा नदीतून उचलण्यात येणाऱ्या पाण्याची दररोज मोठ्या प्रमाणामध्ये चोरी होत आहे. पिसे ते टेमघर या दरम्यान ही पाणीचोरी होत असून या संदर्भात पत्रव्यवहार करूनही मोठ्या प्रमाणामध्ये मलिदा मिळत असल्याने अधिकारी कारवाई करत नाहीत, असा आरोप येत्या आठवडाभरामध्ये संबंधित अधिकारी आणि पाणी चोरणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करून ही पाणीचोरी थांबवावी, अन्यथा सदर ठिकाणी जाऊन पाणी चोरीसाठी लावण्यात आलेले टॅप उखडून लावू, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. गेल्या काही महिन्यांपासून ठाणे शहरात मोठ्या प्रमाणामध्ये पाणी कपात केली जाते. या पाणी कपातीमागील कारणांचा शोध घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने एक समिती नेमून पाणी गळती आणि पाणी चोरीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्या समितीच्या पाहणीमध्ये हा प्रकार उघडकीस आला आहे. त्याची माहिती मनोज प्रधान यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी शहर कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, मकसूद खान उपस्थित होते. प्रधान पुढे म्हणाले की, ठाणे महानगरपालिका क्षेत्राचा पाण्याचा पुरवठा कमी करण्यासाठी भातसा नदीवरील पिसे येथील लघु धरणातून पाणी उचलून ते टेमघर येथील जलशुद्धीकरण केंद्रात आणण्यात येते. शुद्ध केलेले हे पाणी मानकोली येथील MBRमध्ये साठवून ठेवून ते पुढे शहरामध्ये वितरित करण्यात येत आहे. पिसे धरणातून ठाणे महानगरपालिका सुमारे 280 ते 310 दशलक्ष लिटर पाणी उचलत आहे. मात्र प्रत्यक्षात ठाणेकरांना 250 दशलक्ष लिटर पाण्याचा पुरवठा होत आहे. यामागे दररोज 60 दशलक्ष लिटर पाणीचोरी हे मुख्य कारण आहे. दरम्यान ही पाणीचोरी थांबवावी यासाठी आपण 16 ऑक्टोबर रोजी निवेदन दिलं होतं. त्यानंतर 30 ऑक्टोबर रोजी स्मरणपत्रही दिलं आहे. मात्र अद्याप कारवाई करण्यात आलेली नाही. दररोज होणाऱ्या 60 दशलक्ष लिटर्स पाण्याची चोरी रोखली तर एका विभागाची पाणी टंचाई कमी होऊ शकते. त्यामुळे संबंधित अधिकारी आणि पाणी चोरणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करून येत्या आठवडाभरामध्ये जर ही बेकायदेशीर पाणी चोरी रोखली नाही तर सदर ठिकाणी जाऊन सर्व टॅप उखडवून लावू, असा इशारा मनोज प्रधान यांनी दिला आहे.
शहरात रोज जेव्हा फिरतो, लोकांना भेटतो, लोकांचं एकच म्हणणं आहे की साहेब, आम्हाला पाणी मिळत नाही, आम्हाला पाणी मिळत नाही, आम्हाला पाणी मिळत नाही. म्हणून आम्ही एक समिती गठीत केली राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची आणि पहिला जो भातसा म्हणजे पिसे ते टेमघर ही जी रॉ पाण्याची लाईन येते त्याच्यावर आम्ही पहिले संशोधन केलं. तिथे मोठ्या प्रमाणात पाणी चोरी होत आहे. इलिगल कनेक्शन्स ज्याचे 2000 रुपये महिना दर आकारण्यात आलेला आहे असे कित्येक आहेत. जिथे 2 इंचाची लाईन देण्यात आलेली आहे तिकडे जागेवर गेलं तर 6 इंचाची लाईन देण्यात आलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी चोरी हे ठाणे शहरात होत आहे. दिवसाला 60 MLD पाणी चोरी, 1800 महिन्याला आणि 21,600 वर्षाला MLD पाणी चोरी होत आहे. आमचं प्रामाणिक मत आहे की ह्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. जे अभियंता हे करतायत. आम्ही 2 पत्र 1 ऑक्टोबर आणि 30 ऑक्टोबरला, 1 ऑक्टोबरला पहिलं आयुक्तांना पत्र दिलं, विथ फोटो दिलं, विथ लोकेशन दिलं, काही झालं नाही. 30 तारखेला आम्ही एक स्मरणपत्र दिलं की साहेब, आम्ही 1 ऑक्टोबरला आपल्याला दिलेलं एक पत्र आहे, त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. त्याच्यावरही आज 16-17 तारीख आली तरी कारवाई नाही. म्हणजे आम्हाला भीती हीच वाटते की अभियंतांपासून वरपर्यंत हा नेक्सस आहे का, हा भ्रष्टाचार वरपर्यंत आहे का, असं आमच्या मनात एक धारणा तयार झालेली आहे. आपल्या माध्यमातून जर आयुक्तांना किंवा त्यांच्या पाणी खात्यातल्या लोकांना जाग आली तर हे लवकरात लवकर कनेक्शन्स तोडा आणि गेले 9 वर्ष जे ही लोक ही पाणी चोरी करतायत त्यांना सस्पेंड करा, किंबहुना त्यांच्यावर BNS अंतर्गत चोरीचा आरोप तुम्ही टाका, त्यांना अटक करा आणि जे कनेक्शन्स आहेत त्या 9 वर्षाची रिकव्हरी लवकरात लवकर काढा. आम्हाला या ठाणे शहरात राष्ट्रवादी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा अजेंडा एकच असेल, टँकर फ्री ठाणा. हा आमचा सर्वात मोठा मुद्दा आहे आणि त्याच्याकडे हे पहिलं पाऊल आज आम्ही टाकलेलं आहे. जर आयुक्तांनी ह्या 3 दिवसात 4 दिवसात हे केलं नाही तर आमचे कार्यकर्ते घेऊन आम्ही जागेवर जाऊ आणि हे इल्लीगल कनेक्शन्स तोडून टाकू, हे ठामपणे आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो.